या ठिकाणी मित्रांनो बक्षीस आलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो जो शनिवारी, येत्या शनिवारी बावीस जून दोन हजार चोवीस तुरेवाले ख्यातनाम शाहीर आदरणीय ज्ञानदीपजी भोईरकर सर असा आमचा हा कार्यक्रम बावीस तारखेला ठीक रात्री आठ वाजता साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो एक पर्वणी आहे आजच्या कार्यक्रमासाठी खास. बघा की बावीस तारखेच्या तिकीट ज्या आयोजकांनी आज घेतले असतील त्यांच्यासाठी आज घेतलेल्या तिकीटसाठी मित्रांनो पन्नास रुपयाचा डिस्काउंट आहे. बांबरकर साहेबांकडून स्वतः आयोजकांकडून ऑफर आलेली आहे. संधीचं सोनं करून घ्या, संधी वाया जाऊन देऊ नका. म्हणून या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मानाचा मुजरा करतो. तसेच
आता चालू आता चालू
या ठिकाणी कोकण कला मंच प्रस्तुत मुंबई या नमन मंडळाचे निर्माते सन्माननीय दिनेशजी कुडतरकर साहेब तसेच सर्व कलावंत कलाकारांना प्रोत्साहन देऊन कलाकारांच्या सदैव पाठीशी उभे राहून आपली कला जिवंत राहिली पाहिजे हे उद्दिष्ट कायम मनात धरून कलावंत व कलाकारांवर आणि कलेवर प्रेम करणारे कापडगावचे सुपुत्र श्री दिनेशजी कुडतरकर साहेब यांच्याकडून शाहीर राजेश निकम यांच्या आवाजासाठी तसेच माझे गुरुवर्य आदरणीय विजयजी निकम यांच्या लेखणीसाठी एक हजार एक रुपयाचे मित्रांनो बहारदार पारितोषिक आलंय.
थांब.
शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी माझे भावाजी सूरजदादा चव्हाण यांच्याकडून देखील या ठिकाणी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो आजच्या कार्यक्रमासाठी मला वाटतं आमचे गोपाळदादा कारांडे देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. तसेच आदरणीय आमचे आधारस्तंभ आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय रवींद्रजी मटकर साहेब देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो, स्तवन या ठिकाणी झालेलं आहे, गाण्याकडे वळतोय, म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. किराणा वनात आहे तू त्या पाना फुलात आहे, अरे रानावनात आहे तू पाना फुलात आहे, आणि या सृष्टीच्या साऱ्या अरे तू गणराया कणा कणात आहे, की तनात आहे तू या मनात आहे, हे गणराया अरे तनात आहे तू या मनात आहे, मग तुझे मंगल रूप गणराया, अरे या माझ्या बसलेल्या साऱ्या भक्तजनात आहे. आणि म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे, बघा बुवाकडे माझा सांगणं आहे, बुवा आज तुमचा आणि माझा हा पहिला कार्यक्रम आहे आणि म्हणून माझ्या मातृसंस्थेला, माझ्या मातृसंस्थेचा आदर सन्मान ठेवून कार्यक्रम कुणीकडे तरी बुवा भरकटत न नेता अगदी बुवा तुम्हाला आज सगळा व्हेजिटेबल देतोय गराट्यानो, म्हणून सांगतोय आधीच तुम्हाला सगळा शाकाहारी देतोय, कारण आज रविवार आहे बुवा, संडेचा वार आहे, तुम्हाला नॉनव्हेज बुवा पचायचा नाही, म्हणून तुम्हाला सगळा शाकाहारी देतोय. आणि म्हणून मित्रांनो बघा, आधी मायेचा लाडका पार्वती पुत्र ज्या विघ्नहर्त्यानं तेहतीस कोटी देवांमध्ये कार्यरंभी पहिला पूजेचा मान मिळवला, त्या लाडक्या विघ्नहर्त्याला त्याची चाहूल, आगमनाची चाहूल तुम्हा आम्हा सर्व भक्तजनांना लागलेली आहे. आणि म्हणून हा आजान बाबर अरे डोळे लावून बसलाय तुझ्या वाटेकडे बाप्पा, म्हणून तुला काय म्हणतोय लक्ष असावं. की बहरून आला देवा निसर्ग हसारा, लागता ही चाहुल वाहे हा मंजूळ वारा. वा, तुमचा आता हातात घ्या आणि लिहून घ्या. अरे नैयो लगता दिल तेरे बिना, नैयो लगता दिल तेरे बिना. म्हणून की बहरून आला देवा आणि निसर्ग हसारा, मला हिचा हुलवा हे तो मंजूळ वारा. महाधन बाबर बापा तुला काय म्हणतोय? आणि दर्शन देण्या ये साऱ्या भक्त जना, मग आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. आणि दर्शन देण्या ये साऱ्या भक्त जना, मग आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. One two three four. बहरून आला देवा निसर्ग हसारा, बहरून आला देवा निसर्ग हसारा, लागता गीता हुलवाहे मंजूळ वारा, दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
हे सजली बघा ही अंबर धरती चढवून या साज,
चढवून या साज, चढवून या साज.
आदिमायेचा पुत्र लाडका येणार तो गणराज,
येणार तो गणराज, येणार तो गणराज.
अहो येणार तो गणराज. सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तव नामाचा हा छंद मजला जडावा, तुझ्या विना आहे सारा जग हसुना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा, तुझ्या विना आहे सारा जग हसुना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्तजना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्तना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
हे त्रिखंडात हा गाजे देवा महिमा तुझा हा थोर, अरे अर्पण करतो मन मंदिरी शब्द सुमनांचा हार, हा शब्द सुमनांचा हार. तव नामाची गोडी लागू दे तनाला, तव नामाची गोडी लागू दे तनाला, साथ राहू दे तुझी क्षणोक्षणाला, चमकेल लावू दे राकेशाच्या जीवना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा, दर्शन देण्याये साऱ्या भक्तना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्याये साऱ्या भक्तना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. दर्शन देण्याये साऱ्या भक्तना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
ओ बहरून आला देवा निसर्ग हसारा, बहरून आला देवा निसर्ग हसारा, डाग काही लावून वाहे मंजुळ वारा. दर्शन देण्या साऱ्या भक्त जना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
दर्शन देण्या साऱ्या भक्तना, आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा.
अरे दर्शन देण्या ये तू साऱ्या भक्त जना, मग आडवितो मी तुला देवा बाप्पा श्री गणा. आणि म्हणून मित्रांनो बघा, स्तवन आणि गण झालेला आहे. कार्यक्रमाला उशीर बराचसा होतोय आणि मी वेळेला महत्व देणारा माणूस आहे. मला पाच मिनिटं भले कमी भेटू देत, पण समोरच्या बुवांना पण चान्स भेटला पाहिजे. मी त्यांना दोन दिले तर त्यांनी मला चार देऊ द्या, पण तो त्यांना वेळ तेवढा मिळाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. हा नक्की या ठिकाणी.